नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. CET sale अंतर्गत घेण्यात येणारी महाराष्ट्र लॉ सीईटी परीक्षा सन 2024 करता भारतीय राज्यघटना या विषयावर महत्त्वाचे पॉईंट्स आज पाहणार आहोत. भारतीय राज्यघटनेवर बरेच प्रश्न विचारले जातात. CETची परीक्षा देत असताना आपल्याला भारतीय राज्यघटनेचा अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. विद्यार्थी मित्रांनो, अद्याप पाहतो तुम्ही लॉ CET बद्दल जर आमचे व्हिडिओ पाहिले नसतील तर मागील सर्व व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला CET परीक्षा देत असताना याची खूप मदत होणार आहे. लॉ CET 3 year करता तसेच लॉ CET 5 year करता आम्ही आमच्या चॅनलवर एक लेक्चर सिरीज चालू केलेली आहे. ही लेक्चर सिरीज जर तुम्ही फॉलो केली तर तुम्हाला CETमध्ये भरघोस यश मिळणार आहे. लॉ CET परीक्षेकरता आमच्या चॅनलवर एक कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. या कोर्समध्ये संपूर्ण सिलेबसवर तुम्हाला PDF notes मिळणार आहेत, यूट्यूब बेसिसवर रेकॉर्डेड व्हिडिओच्या लिंक्स मिळणार आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो, याची फी आहे 1000 रुपये. याकरता व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतच असेल. आता आपण भारतीय राज्यघटना आणि नागरिकशास्त्र यावर अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटना आणि नागरिकशास्त्र याचा कशा प्रकारे संबंध आहे? भारतीय राज्यघटना आणि नागरिकशास्त्र हा भारताचा सर्वोच्च कायदा व पायाभूत कायदा म्हणजे लीगल बेसिसवर आहे. भारतीय संविधानावर विविध परदेशी संविधानांचा प्रभाव आहे. 26 जानेवारी 1949 रोजी राज्यघटनेचा स्वीकार केला गेला आणि 26 जानेवारी 1950 पासून भारताची राज्यघटना अंमलात आणली. विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात काही महत्त्वाच्या बाबी आपण पाहणार आहोत. राज्यघटना हे एक असे दस्तऐवज आहे जे देशाची रचना, कार्य आणि अधिकारांचे वर्णन करते. घटनेनुसार कार्यकारी, कायदेकारी आणि न्यायालयीन अशी व्यवस्था देशाचे व्यवस्थापन करते. विद्यार्थी मित्रांनो, कार्यकारी म्हणजे एक्झिक्युटिव्ह, कायदेकारी म्हणजे लेजिस्लेटिव्ह आणि न्यायालयीन म्हणजे ज्युडिशियल अशी व्यवस्था देशाचे व्यवस्थापन करते. हे सरकारी रचनांचे एकमेकांशी असलेल्या संबंधाबद्दल बोलते. त्याचबरोबर हे लोकांशी सरकारी रचनांच्या संबंधाबद्दल देखील बोलते. राज्यघटना हे एक असे दस्तऐवज आहे जे देशाची रचना, कार्य आणि अधिकारांचे वर्णन करते. अशा प्रकारे राज्यघटनेचं आपल्याला महत्त्व सांगता येणार आहे. मित्रांनो, भारतीय संविधानावरील काही तथ्य, कायदा. भारतीय राज्यघटनेत एकूण 448 कलम, 25 भाग, 12 खंड आणि 5 परिशिष्ट आहे आणि डिसेंबर 2019 पर्यंत करण्यात आलेल्या 104 दुरुस्तींचा यामध्ये समावेश होतो. विद्यार्थी मित्रांनो, 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारण्यात आले, तर 26 जानेवारी 1950 रोजी ते अंमलात आले. भारताचे संविधान टाईपसेट किंवा मुद्रित नव्हते, तर ते इंग्रजी आणि हिंदी या दोन्हीमध्ये हस्तलिखित आणि सुलेखन केलेले होते. राजकीय तत्वज्ञानी M.N. Roy यांनी राज्यघटनेची संकल्पना मांडली होती. भारतीय संविधानाच्या मूळ प्रती हिलियमच्या आवारात खास विशेष दक्षतेने सुरक्षित करण्यात आले असून त्या प्रती भारतीय संसदेच्या ग्रंथालयात ठेवण्यात आलेल्या आहेत. भारतीय संविधानाला वकिलांचे नंदनवन असेही म्हटले जातं. भारतीय संविधान हे जगातील सर्वोत्तम संविधानापैकी एक म्हणूनही ओळखले जाते. हे स्वतंत्र देशाचे जगातील सर्वात लांब लिखित संविधान आहे. याचबरोबर संविधान सभा यावर आपण काही माहिती पाहणार आहोत. संसद भवनाचा सेंट्रल हॉल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कॉन्स्टिट्यूशनल हॉलमध्ये 9 डिसेंबर 1946 रोजी नवी दिल्ली येथे पहिल्यांदा संविधान सभा झाली. नोव्हेंबर 1946 मध्ये कॅबिनेट मिशन प्लॅन 1946 अंतर्गत याची स्थापना करण्यात आली. याची एकूण सदस्य होती 389. त्यात निर्वाचित आणि नामनिर्देशित अशी दोन्ही सदस्य होती. संविधानाची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी करण्यात आली. मुस्लिम लीगने या संविधान सभेवर बहिष्कार टाकला. संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद हे होते. विधानसभेचे स्थायी अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. विधानसभेचे उपाध्यक्ष SC Mukherjee हे होते आणि विधानसभेचे घटनात्मक सल्लागार सर BN राव हे होते. संविधान सभेने 22 जुलै 1947 रोजी आपला राष्ट्रध्वज स्वीकारला. त्याची रचना आंध्र प्रदेशचे पिंगली व्यंकय्या यांनी केली होती. संविधान तयार करण्यासाठी विधानसभेच्या 13 समित्या होत्या. सर्व समित्या मसुदा समिती, ज्याने 19 ऑगस्ट 1947 रोजी घटनात्मक दस्तऐवज तयार करण्याची जबाबदारी घेतली होती. विधानसभेच्या 284 सदस्यांनी भारतीय संविधानाच्या अधिकृत प्रतीवर स्वाक्षरी केली, जी 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाली, जो भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखला जातो आणि साजरा केला जातो. मसुदा समिती, या समितीमध्ये 7 सदस्यांची ही समिती स्थापन करण्यात आली. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते. N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, doctor K.M. Munshi, Syed Muhammad Saadulla, N Madhavrao, T.T. Krishnamachari. मसुदा समितीला मसुदा तयार करण्यासाठी 6 महिन्यापेक्षा कमी वेळ लागला. सर्व मिळून केवळ 141 दिवस त्यांना लागले.
भारतीय राज्यघटना संविधान सभेने 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसामध्ये तयार केली. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे स्रोत आता आपण पाहणार आहोत. यामध्ये ब्रिटिश राज्यघटना यामधून आपण संसदीय शासन व्यवस्था, यालाच आपण संसदीय लोकशाही असे म्हणतो, कॅबिनेट व्यवस्था, त्याचबरोबर द्विगृही संसद, कायद्याचे राज्य, एकेरी नागरिकत्व, एकेरी न्यायव्यवस्था, संसदीय विशेषाधिकार आणि कायद्यासमोर समानता या गोष्टी आपण ब्रिटिश राज्यघटनेकडून स्वीकारलेल्या आहेत. म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये ब्रिटिश राज्यघटनेतून आपण संसदीय शासन व्यवस्था, कॅबिनेट व्यवस्था, द्विगृही संसद, कायद्याचे राज्य, एकेरी नागरिकत्व, एकेरी न्यायव्यवस्था, संसदीय विशेषाधिकार, कायद्यासमोर सर्व समान अशा प्रकारे या सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत आपण ब्रिटिश राज्यघटनेकडून. यानंतर अमेरिकेची राज्यघटना यामधून आपण काय घेतलं? कायद्यापुढे समान संरक्षण, मूलभूत हक्क, संघराज्य, न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य, न्यायिक व न्यायालयीन पुनर्विलोकन, राष्ट्रपतीवरील महाभियोग, सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय यांच्या न्यायाधीशास पदावरून दूर करण्याची पद्धत आणि प्रस्तावनेची भाषा हे सर्व आपण अमेरिकेच्या राज्यघटनेमधून घेतलेलं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कॅनडाची राज्यघटना यामधून आपण प्रभावी केंद्र सत्ता असलेले संघराज्य, केंद्राकडील विशेषाधिकार, केंद्रामार्फत राज्यपालांची नेमणूक, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार, त्यानंतर त्यांचे अधिकार क्षेत्र, केंद्रसूची आणि राज्यसूची हे सर्व गोष्टी आपण कॅनडाच्या राज्यघटनेमधून घेतलेलं आहे. यानंतर आयर्लंडच्या राज्यघटनेमधून राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे घेतलेली आहेत. राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत आपण आयर्लंडच्या राज्यघटनेतून घेतलेली आहेत. राज्यसभेवरील काही सदस्यांचे नामनिर्देशन म्हणजे 250 पैकी 12 सदस्य राज्यसभेवर नामनिर्देशित केलेले असतात. या गोष्टी आपण आयर्लंडच्या राज्यघटनेतून घेतलेल्या आहेत. यानंतर जर्मनीच्या राज्यघटनेमधून आणीबाणी जर्मनीच्या राज्यघटनेमधून घेतलेली आहे. यानंतर जपानच्या राज्यघटनेमधून आपण कायद्याने प्रस्तावित असलेली पद्धत ही घेतलेली आहे. आणि सोव्हिएत रशिया राज्यघटनेमधून आपण मूलभूत कर्तव्ये आणि सरनाम्यातील सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाचे आदर्श रशियाच्या राज्यघटनेतून घेतलेले आहेत. यानंतर दक्षिण आफ्रिकेची राज्यघटनेमधून आपण घटना दुरुस्ती, राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक या गोष्टी घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, पाश्चिमात्य देशांच्या राज्यघटनेमधील बऱ्याचशा गोष्टी आपण स्वीकारलेल्या आहेत. यावरही आपल्याला CET मध्ये प्रश्न विचारले जातात.
विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटना हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. दस्तऐवज, मूलभूत राजकीय संहिता, संरचना, कार्यपद्धती, अधिकार आणि सरकारी संस्थांची कर्तव्ये आणि मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्त्वे आणि नागरिकांची कर्तव्ये निर्धारित करणारी चौकट मांडतो. राज्यघटना प्रामुख्याने चार स्तंभावर आधारित आहे. यामध्ये राज्यघटनेची प्रस्तावना, मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्ये आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे या चार स्तंभावर भारतीय राज्यघटना आधारित आहे. राज्यघटनेची उद्देशिका, यामध्ये संविधानाची प्रस्तावना हा त्याचा परिचयात्मक भाग आहे. प्रस्ताविकाला संविधानाची गुरुकिल्ली समजले जाते. प्रस्तावनेत भारताचे वर्णन या क्रमाने केले आहे: सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य. हे सामान्यतः संविधानाच्या निर्मात्यांनी संविधानाद्वारे अभिप्रेत असलेले आदर्श आणि उद्दिष्टे निश्चित करते. हे संविधान कोणत्याही उद्देशांसाठी लागू केले गेले आहे याचे विधान आहे. त्यामुळे आपल्या राज्यघटनेत अंतर्भूत असलेली उद्दिष्टे आणि आकांक्षा यांचे योग्य आकलनासाठी प्रस्तावनेचे विविध पैलू समजून घेणे आवश्यक आहे. Ray Berubari Union and Exchange of Enclave, All India Reporter 1960, Supreme Court 545 या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की संविधानाची प्रस्तावना ही निर्मात्यांचे मन मोकळे करण्याची आणि ज्या सामान्य हेतूसाठी त्यांनी अनेक तरतुदी केल्या आहेत ते दर्शवण्याची गुरुकिल्ली आहे. प्रस्तावनेत संविधानाच्या मूलभूत गोष्टींचा समावेश आहे. हे महान उद्दिष्टे आणि राज्यघटनेतील तरतुदींच्या अंतर्हित धोरणाला मूर्त स्वरूप देते. आपल्या राज्यघटनेची प्रस्तावना खालील उद्देशांसाठी कार्य करते. यामध्ये सर्वप्रथम आहे, राज्यघटना ज्या स्रोतापासून त्याचे अधिकार प्राप्त करते ते सूचित करते, उदाहरणार्थ भारतातील लोक. 2 नंबर, देशातील मूलभूत प्रकाराचे सरकार आणि राज्यव्यवस्था घोषित करते. 3 नंबर, महान अधिकार आणि स्वातंत्र्य घोषित करते जे भारतातील लोक आपल्या सर्व नागरिकांसाठी सुरक्षित करू इच्छित होते. आणि 4 आहे, त्यात राज्यघटना अंमलात आणणारे अधिनियमित कलम समाविष्ट आहे. संविधानाच्या तरतुदी अस्पष्ट असतील तर त्यांच्या स्पष्टीकरणासाठी कायदेशीर मदत पुरवते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला राज्यघटनेची संपूर्ण माहिती सांगता येणार आहे. लॉ CETच्या परीक्षेच्या दृष्टीने या सर्व विषयावर तुम्हाला 100% प्रश्न विचारले जातात.
धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमचा संपूर्ण व्हिडिओ पाहिला. अशाच प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटना त्याचबरोबर लीगल ॲप्टिट्यूड, लीगल रिझनिंग यामधील विविध विषयांवर आपण रेग्युलर या चॅनलद्वारे माहिती देत असतो. त्यामुळे तुम्ही जर लॉ सीईटी 3 year आणि लॉ सीईटी 5 इयरची तयारी करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.